जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज घेणार आहे आपण सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. त्याआधी याआधीचे जर लेक्चर तुम्ही बघितले नसतील तर नक्कीच त्याची बघायलाच पाहिजे, कारण की त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही पूर्ण एक ऑगस्टपासूनचे व्हिडिओज बघू शकता. ठीक आहे, तर आपण याआधीसुद्धा भेटलेलो आहोतच, पण जे नवीन विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि चालू घडामोडीचा रोजच्या रोज सकाळी आठ वाजता तुमच्या तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील, कारण की आपलं लेक्चर बरोबर आठ वाजता येतं. ठीक आहे, चला सुरुवात करूया आजच्या पहिल्या प्रश्नापासून. केंद्र सरकारने ईडीच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर बघा, आता ईडीचा तुम्हाला माहीतच आहे, ईडीची पॉवर काय काय नाही, त्याचा उपयोग कसा होतोय, त्याच्यामुळे ईडीचे संचालक वगैरे कोण आहे हे तर माहीत असणं आवश्यकच आहे आपल्याला. तर मित्रांनो, राहुल नवीन हे सध्या नवीन ईडीचे संचालकपदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, राहुल नवीन, राहुल नवीन नाव पण नवीनच आहे. ठीक आहे, चला, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने दोन हजार तेवीसचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? मित्रांनो, तो झाला आहे आशा पारेख यांना. जीवन गौरव पुरस्कार हे चौदा ऑगस्टला झालेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, आपण काल त्याचं डिटेल्स जीवन गौरववरचं लेक्चर घेतलेलं आहे, त्याची लिंक तुम्हाला इथे आय बटनमध्ये बघायला मिळेल. ठीक आहे, तर याचं पूर्ण जे काही अवॉर्ड फंक्शन म्हणजे जेवढे पुरस्कार जाहीर झाले त्यांचे सगळ्यांचा आपण मागच्या लेक्चरमध्ये आढावा घेतलेला आहे. म्हणजे काल पंधरा ऑगस्टची सुट्टी नाही मारली आपण, आपलं लेक्चर होतं आपल्या चॅनलला, नक्कीच ते सुद्धा तुम्ही बघायला हवंच. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने दोन हजार तेवीसचा चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? मित्रांनो, तो शिवाजी साटम यांना करण्यात आलेला आहे. आता जीवनगौरव पुरस्कार खास का बरं इम्पॉर्टंट राहतं, जे पोरं एम पी एस सी तयारी करतात त्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचे की एम पी एस सी जीवनगौरव पुरस्कारावर प्रश्न टाकतो म्हणजे टाकतो. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी, कारण की हा महाराष्ट्राचा पुरस्कार आहे, तर हे जेवढे काही प्रकार जीवनगौरव पुरस्कारामध्ये पडतील ते सगळे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. केंद्रीय गृह सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? कोणाची नियुक्ती झाली आहे केंद्रीय गृह सचिवच्या ठिकाणी? तर गोविंद मोहन यांची गृह सचिवपदी नियुक्ती झाली आहे. खालीलपैकी कोणाला मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झाला आहे? तर हा झाला आहे कर्नल मनप्रीत सिंग यांना. ठीक आहे, मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार यांना जाहीर झाला आहे.
आता मिशन कंबाईनबद्दल, त्याच्याबद्दल दोन बोलणारच आहे. ही सिरीज आपण चालू करतोय मित्रांनो. आता आज डेट सुद्धा तुम्हाला मी अनाऊन्स करून देतो की कधीपासून सुरू होणार आहे. तर येणाऱ्या रविवारी म्हणजे काय अठरा ऑगस्टला आपण याचं इंट्रोडक्शन लेक्चर घेणार आहोत. ठीक आहे, इंट्रोडक्शन लेक्चरमध्ये काय असेल तर जो इतिहासचा सिलेबस आहे, भूगोलचा सिलेबस आहे, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान यांचा पूर्ण सिलेबस जो कंबाईनसाठी असतो तो इथं आपण डिस्कस करणार आहोत येणाऱ्या रविवारी. ठीक आहे, रविवारी लक्षात ठेवा सगळ्या विद्यार्थी मित्रांना हे लक्षात ठेवायचं, येणाऱ्या रविवारी आपण इंट्रोडक्शन लेक्चर घेणार आहोत आणि एकोणीस तारखेपासून आपलं सेशन चालू होईल. ठीक आहे, तर सुरुवातीला सुरुवात आपण राज्यघटनेपासून करणार आहोत. तर लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्या मित्रांमध्ये हे शेअर करा की मिशन कंबाईन विकास सर घेत आहेत. तर रविवार रविवारी इंट्रोडक्शन क्लास राहील आणि मंडेपासून रेग्युलर तुमचे क्लास सुरू होतील. ठीक आहे, फक्त संडे ऑफ राहील मिशन कंबाईनसाठी. त्या दिवशी तुम्ही काय करायचंय, झालेले जे लेक्चर आहेत त्याचं रिव्हिजन करायचंय. तुम्हाला पीपीटी सुद्धा मिळेल, पण कधी ती रविवारीच मिळेल. पूर्ण आठवड्याची पीपीटी तुम्हाला मी रविवारी टाकत जाईल. रविवारी तुम्ही जे काही आपले लेक्चर झाले त्याचे तुम्ही अनालिसिस करायचं, त्याच्यावर थोडासा अभ्यासही करायचा, रिव्हिजन कंटिन्यू ठेवत चालायचं. ठीक आहे, तर रविवारी आपलं इंट्रोडक्शन क्लास राहील, सगळ्या मित्रांना हे सांगून द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की लावा. कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने संपूर्ण राज्याचा दर्जा देण्यात यावा यासाठी विधानसभेत ठराव मंजूर केला आहे? तर मित्रांनो पॉंडिचेरी. आता हे काय आहे, पॉंडिचेरी केंद्रशासित प्रदेश आहे माहिती, पण यांना राज्याचा दर्जा द्यावा म्हणून या यांचं विधानसभेमध्ये एक ठराव मंजूर झाला आहे. ठीक आहे, पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेश प्रदेशाचा राज्यासाठी. कोणत्या देशाचे पंतप्रधान श्रेथा थावसिन यांना न्यायालयाने पदावरून हटवलेले आहे? तर मित्रांनो हे कोणत्या देशाचे होते? थायलंड देशाचे पंतप्रधान. आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेट क्रमवारीत फलंदाजीमध्ये भारताचा कर्णधार रोहित शर्मा कितव्या स्थानी पोहोचला आहे? तर मित्रांनो दुसऱ्या स्थानी रोहित शर्माने आता बाजी मारली आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये. एकदिवसीय क्रिकेटच्या फलंदाजी क्रमवारीत कोणता खेळाडू प्रथम क्रमांकावर आहे? त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मी, बाबर आझम नंबरवर आहे आणि रोहित शर्मा दोन नंबरवर आहे, तीन नंबरवर सध्या विराट कोहली आहे. ठीक आहे, एक दिवसीय क्रिकेटमध्ये. भारताचे माजी क्रिकेटपटू डोडा गणेश यांची कोणत्या देशाच्या पुरुष क्रिकेट संघाच्या प्रमुख प्रशिक्षणपदी निवड झाली आहे? मित्रांनो यांची निवड झाली आहे केनिया या देशासाठीच्या क्रिकेट संघाच्या प्रमुख प्रशिक्षक म्हणून निवड झाली. कोणाची? डोडा गणेश यांची.
हॉकी इंडियाने भारताचा माजी गोलरक्षक पी आर श्रीजेश यांची किती क्रमाची जर्सी निवृत्त करण्याचा निर्णय घेतला आहे? म्हणजे बघा आता ही जर्सी म्हणजे हा नंबर आहे कोणालाच मिळणार नाही, फक्त हा यांच्या नावावर रजिस्टर आहे पी आर श्रीजेश. तर यांचा जर्सी नंबर काय होता? त्यांचा जर्सी नंबर होता सोळा, हे लक्षात ठेवायचं आहे. पी आर श्रीजेश यांची हे गोलरक्षक होते आणि आता ज्युनियर हॉकी टीमचे हे कोच असणार आहेत. भारतीय पुरुष क्रिकेट संघाच्या गोलंदाजी प्रशिक्षणपदी कोणाची नियुक्ती निवड झाली आहे? ठीक आहे, नियुक्ती झाली आहे, कोणाची झाली आहे? तर मित्रांनो मॉर्न मॉर्कल यांची नियुक्ती झाली आहे प्रशिक्षक म्हणून. ठीक आहे, हा कोणत्या देशाचा आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय होती? तर ती होती मित्रांनो develop India at two thousand forty seven. दोन हजार सत्तेचाळीसला डेव्हलप इंडिया झाला पाहिजे. आधी हे सगळ्यात पहिलं कोणाचं मिशन होतं मित्रांनो? हे होतं ए पी जे अब्दुल कलामचं ठरवलं की दोन हजार वीसपर्यंत आपण विकसित भारत होऊ. ठीक आहे, पण तसं झालं का? नाही. तर ते आता कुठं शिफ्ट झाले? दोन हजार सत्तेचाळीसमध्ये. ठीक आहे, बघू आता अजून काय काय दिवे बघायला मिळतील. सत्तावीसवी national conference on e governance कोणत्या कोणत्या राज्यात आयोजित केली जाणार आहे? National conference on e governance तर मित्रांनो ही होणार आहे महाराष्ट्र राज्यात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, national conference on e governance सत्तावीसवी. खालीलपैकी कोणाच्या हस्ते जिओ पारसी योजना पोर्टलचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर तो आलेला आहे किरण रिजिजू. कोणता? जिओ पारसी योजना पोर्टल. कोणत्या देशात जगातील सर्वात जुन्या कॅलेंडरचा शोध लागला आहे? तो लागला मित्रांनो तुर्की या देशात. जगातील सर्वात जुन्या कॅलेंडरचा शोध तुर्की या देशात लागला आहे. तर मित्रांनो आज पूर्ण सोळा क्वेश्चन आपण बघितले, तर नक्कीच तुम्हाला आवडले असतील. आवडले तर प्लीज लाईक करायला विसरायचं नाही आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या, कारण की याच्यावर तुम्हाला करंट अफेअरच्या डेली पी डी एफ मिळत राहतील. आणि लक्षात घ्या, मिशन कंबाईनसाठी जे जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहे त्यांनी लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट सेक्शनमध्ये मिशन कंबाईन टाईप करायला विसरायचं नाही आहे. परत एकदा आठवण करून देतो, रविवारी असणार आहे आपलं इंट्रोडक्शन लेक्चर. ठीक आहे, तर हे मिस करायचं नाही आहे, कारण की पूर्ण सिलेबस काय आहे हे तुम्हाला माहीत असणं तेवढंच आवश्यक आहे. आणि आपण कोणत्या पद्धतीने तो सिलेबस पूर्ण करणार आहोत हे सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. म्हणजे पूर्ण टाइम टेबल शीट मिळेल तुम्हाला, प्रत्येक सब्जेक्टचे किती चॅप्टर आहेत आणि त्याला कसं आपण पर डे घेणार आहोत हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच एक स्ट्रॅटर्जी राहील आपली की कशी आपण एक्झाम टॅकल करायची आहे, कसा आपला स्कोर आपल्याला म्हणजे कट ऑफमध्ये आपल्याला कसं बसता येईल हे सुद्धा आपण ते बघणार आहोत. चला तर मग भेटूया आपण उद्याच्या सेशनमध्ये. Thank you for watching मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.